नमस्कार, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये ना खूप खूप स्वागत आहे. तर सकाळी मी एक छोटासा व्हिडिओ टाकला होता आणि त्याच्यामध्ये ना मम्मीने बघा हार बनवले होते. खरं तर झेंडूची फुलं पण ना आज दसऱ्यामुळे ना खूप महाग होती, तरी पण ना आणली होती भरपूर आम्ही, 1-1.5-2 किलो तर असतील. आणि त्याच्यामध्ये ना पानं जी होती ना ती पानं टाकून ना असं बघा घरच्या घरीच ना आम्ही हार बनवले होते. कारण 2 ते 3 गाड्यांना एवढे हार आणायचं ते एवढं काही जमणार नव्हतं, म्हणून तिन्ही पण गाड्यांना आम्ही घरीच हार बनवून घातले बघा. आणि पप्पांचं चालू आहे हार घालायचं. आणि ना खरं तर आम्ही 4 वाजताच पूजा केली बघा, सायंकाळी केली पूजा, सकाळी काही जमलं नाही. त्याच्यात मम्मी पण घरी नव्हत्या, तर मम्मी गेल्या होत्या त्यांच्या माहेरी आणि यायला जरा वेळ झाला होता, त्यामुळे ना आम्ही 4 वाजताच ही बघा पूजा केली. आणि पूजा पण करायचं बघा मम्मीचं चालू होतं. आणि गाड्या वगैरे स्वच्छ धुवून आज सकाळीच ठेवल्या होत्या. नदीतून खरं तर गाड्या धुवून आणल्या येताना भरपूर आता ना पावसामुळे ते भरपूर पाणी आहे, सगळीकडे पूर पण आलेले आहेत. तर आरतीचं ताट बघा असं बनवलं होतं, तर कसं वाटलं नक्की सांगा. तुम्ही म्हणसाल की याच्यामध्ये आरती का अजून लावली नाही, तर बाहेर होतो आणि बाहेर असल्यामुळे ना वारं पण भरपूर होतं आणि विजत होत्या आरत्या, त्यामुळे काय आरत्या पटकन अशा लावल्या नव्हत्या बघा लवकर लगेच की विजून जात होत्या म्हणून. तर अगोदर सगळे हार वगैरे बांधून घेतले गाडींना आणि नंतरच करायचं चालू होतं. तर पप्पांचं आमच्या सुरू होतं बघा, सारखं सोडायचं आणि सारखं बांधायचं, तर व्यवस्थित आलं आहे का ह्यासाठी चालू होतं. आणि इथं स्वास्तिक पण काढलेलं आहे बघा. आणि स्वास्तिक जरासं कुंकू असं पाण्याचं घेतलं ना, ओलं करून हात घेतला की स्वास्तिक छान उमटतं बघा. आणि असं जरी कुंकवाचं नुसतं घेतलं तरी व्यवस्थित उमटत पण नाही आणि लगेच पुसल्या जातं कुंकू. तर पप्पांचं अजून पण चालूच आहे बघा, सारखं सोडायचं बांधायचं. आणि इकडं स्वास्तिक पण उमटवलं बघा छान असं बघा मम्मीनं. तर अशा प्रकारे ना आमच्या गाडीची बघा पूजा वगैरे आमचं सुरू होतं बघा करायचं. भरपूर वेळ घेतला बघा आम्ही गाडीची पूजा पण करायला. तर हार असे घरच्या घरी बनवले होते, तर कसे वाटले हार ते गाडीला घालायचे तर नक्की सांगा बघा कमेंट करून. तर पहिल्यांदा तर आम्ही असा हार बांधला होता, नंतर अजून सोडून ना नंतर बांधला बघा डबल अजून एकदा. तर अगोदर मम्मीनं आणि पप्पांनी बघा असा हार बांधला होता, पण आमच्या आहोंना काय पटला नाही की तो असा हार बांधायचा, तो छोटाच दिसतोय म्हणून नंतर अजून डबल नंतर हार बघा बांधला. तर हे बांधताना पण खरं वेळ लागला जरा भरपूर. तर तुम्ही पण दसरा साजरी केला असेलच बघा. तर आमच्यात बघा अशा प्रकारे केला. तर काल काय आम्ही पुरणपोळी केली नव्हती, कारण आम्हाला काय करायची नव्हती पुरणपोळी म्हणून, पण जे आहे ते गाड्या वगैरे स्वच्छ धुवून ना आम्ही असे हार वगैरे घालून ना पूजा वगैरे बघा केली. तर तुम्ही पण असं करता का ते नक्की सांगा बघा मला कमेंट करून. आणि झेंडूची फुलं ना सध्या खरंच खूप महाग आहेत. गाडी कशी वाटते आमची हे पण सांगा कमेंटमध्ये. आणि मम्मीचं खूप वेळ चालू आहे बघा सारखं करायचं. तर आम्ही सर्वांनीच बघा पूजा वगैरे करून घेतली आणि नंतर मी पण केली पूजा वगैरे गाडीची सर्व झाल्यानंतर. नंतर छानपैकी आवरून पण तयार झालो होतो बघा आम्ही. आणि नंतर बघा अशी गाडीची अशा प्रकारे पूजा पण करून घेतली. नंतर फोटो वगैरे झालं, त्याच्यातच खूप वेळ गेला नंतर बघा.
तर कसं वाटलं तुम्हाला आमची दसऱ्याची ही पूजा आणि आमच्या गाडींची केलेली पूजा? आणि सर्वांना दसऱ्याच्या अजून एकदा शुभेच्छा बघा. तर छान असं बघा आमचं सर्व गाड्यांची वगैरे पूजा करून झालेली आहे. तर भेटूयात अशा छान नेक्स्ट अशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत thank you and bye bye.